नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाऊस म्हटलं की आठवण येते ती चहाची. आणि खरं सांगू का, अशा छान पावसामध्ये जर आपला बासुंदी चहा असेल तर खूपच छान ना. खरं सांगते, बासुंदी चहा ना खरंच खूपच छान लागतो. बासुंदीसारखा अगदी क्रीमी आणि दाटसर असा बनवून तयार होतो. त्यासाठी हा असा स्पेशल मसालासुद्धा आपण बनवणार आहोत आणि मग त्यानंतर अगदी असा हा बासुंदी चहा कसा करायचा ना तेही आपण पाहणार आहोत. खूप छान असा हा चहा बनवून तयार होतो. ह्या पावसाळ्यामध्ये असा हा बासुंदी चहा एकदा तरी नक्की करून बघा. आणि चहा कुणाला नाही आवडत, अगदी सगळ्यांना आवडतो. हा मसाला आपण बासुंदी चहासाठी वापरायला पाहिजे असंही काही नाही. आपण नॉर्मल चहा करतो ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा बासुंदी स्पेशल मसाला वापरू शकता. त्यामुळे सकाळचा चहा सुद्धा अगदी फक्कड होईल आणि आपला दिवस अगदी छान जाईल. आणि संध्याकाळी आपण हा मसाला वापरून जर चहा बनवला तर दिवसभराचा थकवा सुद्धा दूर होईल. चला तर मग चहासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा हे पाहूया. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे वेलची घेणार आहे. वेलची बघा अशा पद्धतीनं फोडून घेतलेली आहे आणि जर असं मोजाल तर पंधरा ते सोळा वेलची आहेत. तर इथे ही दोन चमचे वेलची घेतली. त्यानंतर इथे आपण जायफळ वापरणार आहोत. तर अर्ध जायफळ मी इथे घेतलेलं आहे आणि हे जायफळ आहे ना आपल्याला फोडून घ्यायचं आहे. तर इथं मी अगदी थोड्या प्रमाणामध्ये हा मसाला बनवत आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर ह्याचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता इथं आपण चार चमचे सुंठ पावडर वापरणार आहोत. चार किंवा पाच चमचे जरी सुंठ पावडर वापरलात ना तरीही चालेल. आता हा सगळा मसाला मी अगदी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. बघा अगदी त्याची बारीक अशी पूड तयार झालेली आहे. आता हा मसाला आपण कसा साठवून ठेवायचा, तर अशी ही काचेची बरणी घ्यायची जिचं टोप पण अगदी गच्च असेल त्या बरणीमध्ये असा आपण हा मसाला भरून ठेवायचा, खूप छान राहतो. शक्यतो अगदी थोड्या प्रमाणामध्येच असा हा मसाला बनवायचा, म्हणजे त्याचा सुगंध आहे ना तो छान राहतो. अगदी जास्त बनवून ठेवला की आपोआप त्याचा सुगंध कमी यायला लागतो. त्यामुळे आपल्याला लागेल असा हा मसाला बनवून ठेवायचा, म्हणजे प्रत्येक वेळेला बनवलेला चहा फक्कड असा तयार होईल. चला तर मग बासुंदी चहा कसा बनवायचा ना ते पाहूया. बासुंदी चहा म्हटलं तर हा चहा फक्त दुधाचाच तयार होतो. तर मी दोन कप चहा बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे तीन कप होईल इतकं म्हशीचं दूध वापरलेलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध वापरा, म्हणजे चहा अगदी दाटसर असा तयार होतो. तर इथे मी हे तीन कप होईल इतकं दूध वापरलेलं आहे. एक कप त्यातला आटतो आणि मग आपला परफेक्ट असा दोन कप चहा तयार होतो. गॅस मी आता चालू केलेला आहे आणि आता ह्या दुधाला आपण उकळी आणणार आहोत. हे दूध अजिबात तापवलेलं नव्हतं, तर त्यामुळे सर्वप्रथम आधी दुधाला चांगली उकळी येऊ दे आणि मग आपण मंद आचेवरती हे दूध असंच आटवण्यासाठी ठेवणार आहोत.
तर चांगली दुधाला उकळी आल्यानंतर आपण हे दूध आहे ना व्यवस्थित असं पळीने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे जे साय असते ना वरती दुधाला आलेली ती आपण ह्यामध्ये मोडून घ्यायची आहे. म्हणजे चहा असतो ना अगदी क्रीमी असा तयार होतो आणि खूप दाटसर असा तयार होतो. तर बघा दुसऱ्या वेळेला सुद्धा अशी ही दुधाला चांगली उकळी आलेली आहे आणि मी पळीनेच हे जी जी साय आहे ती अशी मोडून घेत आहे. दूध अगदी छान आटलेलं आहे आणि बघा आता आपण यामध्ये चहा पावडर वापरणार आहोत. तर दोन कप इतका चहा होणार आहे, तर त्यासाठी मी दोन चमचे चहा पावडर वापरलेली आहे. कोणतीही चहा पावडर तुम्ही वापरू शकता, जी आपली रेग्युलर घरामध्ये असते ना ती चहा पावडर वापरायची. फक्त लक्षात घ्यायचं दुधाला चांगली उकळी आल्यानंतरच चहा पावडर वापरायची आहे. म्हणजे बघा अगदी कलर आहे ना खूप छान आलेला आहे चहाला. तर इथं मी चहा पावडर घातलेली आहे, पण ती व्यवस्थित अशी शिजली गेली पाहिजे. अजून ती तरंगून वर येत आहे. ती अगदी शिजण्यासाठी आपण ह्याला असंच मंद आचेवरती ठेवणार आहोत. आणि आता बघा पुन्हा एकदा त्याला उकळी आलेली आहे आणि असंच मी पळीनेही पुन्हा एकदा असं हलवून घेतलेलं आहे. आता चहा पावडर अगदी चांगली तळाशी बसते, जास्त प्रमाणामध्ये वर येत नाही. आणि बघा अगदी दाटसर असा हा चहा आपला बनणार आहे. आत्ताच इतका ह्याला दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त. तर आता ह्या स्टेजला आपल्याला साखर वापरायची आहे. तर मी ते दोन कप इतका चहा बनवत आहे, तर त्यासाठी मी अडीच चमचे साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडीप्रमाणे साखर वापरू शकता. आणि आपण हा मसाला करून ठेवलेला आहे ना त्यातील एक चमचा होईल इतका मसाला आपण चहामध्ये वापरणार आहोत. म्हणजे दोन कप चहासाठी इथं एक चमचा मी मसाला वापरलेला आहे. जर एकच कप चहा बनवायचा असेल तर फक्त अर्धा चमचा हा मसाला वापरू शकता. आता हा मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे बघा अगदी मस्त असा दाटसर असा चहा तयार झालेला आहे आणि सुगंध अप्रतिम असा येत आहे. साखर शक्यतो शेवटलाच वापरायची, म्हणजे ती अगदी व्यवस्थित चहामध्ये विरघळली जाते. तर इथं आपला हा बासुंदी चहा तयार आहे. दाटसर क्रीमी असा आपला हा चहा बनवून तयार झालेला आहे. ह्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये एकदा तरी हा चहा नक्की करून बघा. महत्त्वाचं म्हणजे काही लोकांना दुधाचा चहा चालत नाही, तर त्यांनी एक कप दूध आणि एक कप पाणी जरी वापरलात ना तरीही चालेल. तर असाच दाटसर चहा नक्की होईल. तर ह्या पावसाळ्यामध्ये असा फक्कड आणि अगदी दाटसर असा चहा नक्की करून बघा. कसा झाला होता ना हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये अगदी आपला दोन कप चहा बनून तयार झालेला आहे. त्यामुळे परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या छान छान प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर असा मसाला आणि असा बासुंदी चहा करा आणि मस्त असा आस्वाद घ्या. तर पुन्हा भेटू अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.